नमस्कार, आज आपल्या रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहे गुरुपौर्णिमेनिमित्त साधी सोपी अर्ध्या तासामध्ये तयार होणारे नैवेद्याची थाळी बनवलेली आहे. लापशी, कढी आणि भात एकदम साधी सोपी रेसिपी आहे, झटपट बनते. आणि नमस्कार, अन्नपूर्णा रेखा आहे माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. घेतलेला आहे दलिया म्हणतात ह्याला आणि गव्हाचाच असतो, मोठा रवा भरडलेला असतो. आपण आता लापशी बनवतोय तर याला भाजून घ्यायचं आहे. तर पॅन ठेवला आहे तापण्यासाठी आणि त्यामध्ये आता आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. मीडियम फ्लेमवरती छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. तूप घालायचं आहे, पण थोडंसं गरम झाल्यानंतर तूप घालायचं आहे. खूप सोपी रेसिपी आहे. रवा छान गरम झाला, त्यामध्ये तूप घालायचे. 2 चमचे तूप घातले आपण, परत थोड्या वेळाने घालणार आहोत वरून. छान भाजलाय, आता भाजत आलाय. त्यामध्ये काय करायचंय, 2 ते 3 चमचे बारीक रवा घालायचा आहे, त्यामुळे छान होते लापशी. असे एकदम अशी मोकळी मोकळी होत नाही. तूप घालायचे थोडं अजून आणि हे खोबऱ्याचे काप स्टार्टिंगला टाकल्यानंतर जरा थोडे जास्त करपतात. आणि हे 8-9 काजू घातले, तर ऑप्शनल आहेत, काजू नाही घातले तरी चालतील. आपण एकदम गावरान पद्धतीने बनवतोय, प्रसादाला असते भंडारा रवा हा. आता कुकर ठेवलेला आहे आपल्याला, त्यामध्ये आपल्याला लापशी कुकरमध्ये शिजवून घ्यायची. त्यासाठी पाणी घालायचं आहे. 4 5 5 हे 6 कप पाणी घातलेले, 3 पट पाणी लागतं लापशी म्हणजे छान शिजते. आणि ह्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला तो रवा घालायचा आहे, उकळी येऊ द्यायची. ह्याला छान उकळी आलेली पाण्याला, आता आपल्याला रवा घालायचा आहे त्यामध्ये.
कुकरला आता झाकण लावून घ्यायचंय. आणि ह्याला मीडियम फ्लेमवरती 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्यात आपल्याला. तर आता 4 शिट्ट्या झालेल्या आहेत, आपल्याला गॅस बंद करायचा आहे. वा, मस्त शिजले, बघू शकता एकदम असं रवा एकदम छान शिजलेला आहे. परत 1 कप पाणी ठेवायचे आणि ह्यामध्ये आपल्याला आता 2 कप रव्यासाठी 2 कप गूळ, ह्याला छान वितळला पाहिजे गूळ. गूळ छान वितळलेला आहे. ह्यामध्ये आता आपण शिजवून घेतलेली लापशी घालायची. ह्याला लो फ्लेमवरती 7-8 मिनिट असं शिजवून घ्यायचं. हे पातळ दिसतंय पण जसं वेळ जाईल तसं नंतर हळूहळू घट्ट होते. तर आता छान शिजलेली आहे, मस्त झाले. बघू शकता किती घट्ट झाली, पातळ वाटत होती पण. त्यामध्ये आता घालायची वेलची पूड, सुंठ पावडर आणि बडीशेपची पावडर मिक्स करून घ्यायचे. वा, काय मस्त सुवास येते. सुंठ पावडरमुळे एकदम छान लागते लापशी. तयार झाली आता.
तरी तयार झाली आपली लापशी, बघू शकता मस्त झाली. आता आपण बनवतो भात आणि कढी बनवायची आहे. तिन्हींचं कॉम्बिनेशन इतकं खाण्यासाठी भारी लागतं. तर आपण आता भात बनवतोय. हे 1 कप तांदूळ घेतले, त्यांना धुवून घ्यायचे स्वच्छ. तांदूळ टाकायचे आणि तांदूळ बुडतील इतपत पाणी घालायचे. कोलम तांदूळ आहे, पाणी थोडंसं जास्त लागतं त्याला. यामध्ये घालायचे मीठ आणि त्याला मीडियम फ्लेमवरती 2 शिट्ट्या घ्यायच्या. कढी बनवून घेऊया. यामध्ये घालायचे हिरवी मिरची 5, मीठ पाऊण चमचा, लसणाच्या 10 पाकळ्या, जिरं अर्धा चमचा आणि ह्याला आपल्याला फिरवून घ्यायचे. तर यातच घालायचे आपल्याला 3 चमचे बेसन पीठ. नंतर मिक्स केलं तरी चालते. ह्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला ताक घालायचं आहे आणि हे घेतलं आहे ताक 1 कप, त्यामध्ये आपण हे वाटण टाकायचं आहे. तर कढी बनवण्यासाठी तेल घालायचं आहे 1 चमचा, मोहरी घालायची. मोहरी तडतडली, त्यामध्ये घालायचं आलं लसूण पेस्ट, त्यामध्ये घालायचं कढीपत्ता, पाव चमचा हळद. आलं वाटणात घातलं तरी चालते, पण राहून गेलं घालायचे. आणि हे वाटण घालायचे आणि ताक मिक्स केलेलं. मस्त झाली आता.
हे थोडी गरम झाल्यानंतर घट्ट बनते, सध्या आहे पातळ पण. तर कढी छान फुगलेली आहे. कढीला कधी उकळी येऊ तयार झाली कढी. आता कढीला उकळी नाही येऊ द्यायची, वरती फेस आला की काढून घ्यायची. कोथिंबीर राहिली. तरी तयार झाली आपली मस्त कढी, लापशी, भात आणि कढी आजचा मेनू तयार झाला. तर तयार झाली आपली ही लापशी, भात आणि ही कढी. तर हा तयार झाली लापशी, भात आणि कढी. नैवेद्यासाठी सुद्धा बनवू शकता किंवा आपल्याला खावीशी वाटले तर ह्या तिन्हीचं कॉम्बिनेशन इतकं खूप छान लागतं. तर एकदा नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तर तयार आहे आपली गुरुपौर्णिमेनिमित्त साधी सोपी एकदम पटकन होणारा असे नैवेद्याची थाळी. चला तर भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा.